नमस्ते, माझं नाव डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे. सर्वात आधी हा 19 वर्षाचा जर्नी आहे. 2005-6 पासून मी योगा करते, पण 2014-15 पासून जे आहे तो माझा ॲज अ टीचर हा जर्नी जो आहे तो सुरू झाला. जान्हवी की योगशाला माझी योगशाला आहे आणि त्याच्यामार्फत मी योगाचे क्लासेस जे आहेत ते घेते ऑनलाईन पद्धतीने, आता सध्या सुरू आहेत. आणि हे करत असताना असं मला वाटलं की काहीतरी वेगळं करावं, की आपण जिथं राहतो तिथलं नाव रोशन करावं किंवा माझ्या मम्मी पप्पांचं नाव रोशन करावं, ही इच्छा होती मला. आणि असं करताना मी पहिला विश्वविक्रम केला 5 तास 1 मिनिट 17 सेकंद, तो सिद्धासन आसनामध्ये. त्यानंतर दुसरा केला तो 1 तास 19 मिनिटं 34 सेकंदामध्ये, जो की तिथली क्रिया, नऊवारी साडी परिधान करून. आणि त्यानंतर तिसरा विश्वविक्रम जो केला तो 8 तास 13 मिनिटं 21 सेकंदामध्ये मी सुप्तबद्ध कोणासन पूर्णपणे स्थिर राहून हा तिसरा विश्वविक्रम प्रस्थापित केला. आणि 2021 मध्ये त्यावेळेस मला असं वाटलं की काहीतरी वेगळं करावं आणि एकाच वेळी मला 12 विश्वविक्रम करायचे होते. आणि हे माझं स्वप्न जे आहे ते 2025 मध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि एकाच वेळी 12 विश्वविक्रम 12 वेगवेगळ्या आसनांमध्ये पूर्णपणे स्थिर राहून त्यांनी जी गाईडलाईन दिली होती त्यानुसार माझा हा विश्वविक्रम जो आहे तो प्रस्थापित झालेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की जे Amazing Olympia Canada Book of World Record आहे ते कॅनडामधलं पहिलं वर्ल्ड बुक आहे आणि त्याच्यामध्ये एकाच वेळी 12 वेगवेगळ्या आसनांमध्ये विश्वविक्रम करणारी मी पहिलीच आहे. आणि नुकतंच मला हे 12 वेगवेगळे सर्टिफिकेट आणि गोल्ड मेडल्स जे आहेत ते त्यांच्याकडून मला प्राप्त झालेला आहे. ओके, सो सर्वात आधी योग आणि आयुर्वेद हे आपल्या भारताचं एक ठेवा आहे आणि योग आणि आयुर्वेद ह्या दोन्ही पण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. योग जो आहे तो शरीर, मन, आत्मा ह्याला बॅलन्स करण्याचं काम करतो, ह्याला जोडण्याचं काम करतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण योग साधना करतो, आज जर बघितलं तर स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन, आपलं लाईफस्टाईल जे आहे, त्याचबरोबर ताणतणाव, आपल्या वर्क वळण सगळ्याचमुळे आपल्याला ताणतणाव होतात. अशा लाईफस्टाईलमध्ये जर आपण डेलीच्या रुटीनमध्ये अगर थोडासा जरी एक 15-20 मिनिटं आपण स्वतःसाठी काढला आणि योग साधना केली तर नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल. आपण सूर्यनमस्कार करू शकता, वेगवेगळे आसन करू शकता, प्राणायाम करू शकता, ध्यान धारणा करू शकता. अगदीच तुम्हाला शरीराला आतून शुद्धीकरण पाहिजे असेल तर तुम्ही षटकर्मही करू शकता. पण हे नक्कीच तुम्ही तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहेत त्यांच्या अंडर तुम्ही हे शिकून हे सगळे आसन प्राणायाम जे करा. कारण कसं होतं की कोणते आसन कोणी करावे, कोणते आसन कोणी करू नये हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि योग हे आपल्याला जीवनाचा आधार आहे. जसं आपण डेलीच्या रुटीनमध्ये ज्या आपल्या गरजा आहेत तसंच या योगाला पण आपण आपल्या आयुष्याचा एक भाग म्हणून आपल्या सामावलं पाहिजे आणि हेल्दी आयुष्य या हेल्दी राहण्यासाठी नक्कीच आपण योगाला आपल्या डेलीच्या रुटीन लाईफमध्ये ॲड केलं पाहिजे असं मला वाटतं.
जान्हवी मॅडम, भविष्यात तुम्हाला अशा प्रकारचे अनेक पुरस्कार मिळो यासाठी अजिंक्यतारा न्यूजतर्फे तुम्हाला शुभेच्छा.
जर्नी आहे 19-20 वर्षाचा. 2005-6 पासून योगा करते, पण जो टीचर बनण्याचा जो आहे तो 14-15 पासून जो आहे हा प्रवास. आणि ह्या प्रवासामध्ये जसे सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आपल्या लाईफमध्ये प्रत्येक अप अँड डाऊन्स असतात आणि अशा ह्याच्यामध्ये आपल्या मनाला स्थिर करून काहीतरी वेगळं करायचं ही भूमिका माझी होती. आणि ह्याच्यामध्ये माझे मम्मी पप्पा त्यांचा मला खूप सपोर्ट झाला, माझ्या बहिणी असतील, ह्या सगळ्यांमुळे जे आहे ते मी हे सगळं कार्य जे आहे ते थोडंसं करू शकलेली आहे आणि त्याच्यामुळे मला फार त्याचा आनंद आहे.